ठाणेकरांसाठी महत्वाची बातमी. ठाण्यातील घोडबंदर रोडवर दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्वाची बातमी आहे. घोडबंदर रोडवर नेहमीच वाहतूक कोंडीचा सामना प्रवाशांना करावा लागतो. मात्र पुढील तीन दिवसांसाठी घोडबंदर रोडवरील वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. घोडबंदर रोडवर पुढील तीन दिवस जड आणि अवजड वाहनांसाठी वाहतूक बंद करण्यात आली आहे. वाहतुकीच्या दृष्टीने महत्वाचा मानला जाणारा घोडबंदर रोड सध्या दुरुस्तीच्या कामांसाठी बंद असणार आहे. अवजड वाहनांना यासाठी बंदी घालण्यात आली आहे. वाहतूक पोलिसांनी याची माहिती दिली आहे. घोडबंदर रोडवर पुढील तीन दिवस जड आणि अवजड वाहनासाठी वाहतूक बंद करण्यात आली आहे. रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी घोडबंदर रोडवरील गायमुख जंक्शन ते गाय ते मुख्य नीरा केंद्रापर्यंतच्या दिशेने या मार्गावर रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं आहे. त्यामुळे बारा, तेरा आणि चौदा डिसेंबर या दिवसांमध्ये अवजड वाहनांसाठी वाहतूक बंद असणार आहे. या काळात प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून पर्यायी मार्गाचा वापर वाहतूक विभागाकडून करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. माजीवाडा जंक्शन मार्गे खारेगाव मार्गे पुढे जाता येईल आणि कापूरबावडी जंक्शन मार्गे भिवंडीच्या पुढे जाता येईल असं देखील सांगण्यात आलंय. या मार्गाचा वापर करून वाहन चालकांना आपल्या ठिकाणी पोहोचता येईल. त्यामुळे घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी आता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या मार्गाचा वापर करून प्रवास करा आणि असं नियोजन करा असं वाहतूक विभागाने सांगितलं.